नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण हिमोग्लोबीन आणि कॅल्शियम वाढीसाठी प्रोटीनयुक्त शक्तीवर्धक लाडू बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे मी मीडियम आकाराची वाटी घेतलेली आहे, त्या वाटीच्या प्रमाणाने आपण सगळं साहित्य घेणार आहोत. तर आता इथे एक वाटी मी काजू घेतलेत, त्याच वाटीने थोडेसे कमी बदाम घेतलेले आहेत, त्याच वाटीने मखाणे घेतलेले आहेत. परत इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, तुम्ही फुटाणे पण घेऊ शकता, त्याची सालं काढून घ्यायची. माझ्याकडे फुटाण्याची डाळ होती त्यामुळे मी इथे एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हा आई नैसर्गिक शेतीचा नैसर्गिक गूळ आहे, तो आपण यामध्ये घालणार आहोत, कारण गूळ हा कॅ आयर्न वाढवतो, म्हणजे हिमोग्लोबीन वाढीसाठी मदत करतो. आणि शेंगदाणे आणि गूळ हे तर हिमोग्लोबीन वाढीसाठी एकदम उपयुक्त आहे. तर आपण शेंगदाणे चांगले भाजून घेतल्यावर, ते काढून घेतल्यावर त्याच्यामध्येच आपण हे काजू आणि बदाम भाजून घेतलेले आहेत. आपण हे सेपरेट सेपरेट भाजून घेतोय, म्हणजे बारीक करायला पण आपल्याला बरं पडेल वेगवेगळं. काजू बदाम बारीक भाजून घेतल्यानंतर ना फुटाण्याची डाळ भाजून घेतलेली आहे. हे सगळं करपवायचं नाही आहे, असं चांगलं गवळं गवळं भाजून घ्यायचं आहे. आता आपण शेवटी मखाणे भाजून घेतलेले आहेत. मखाणे भाजून त्याच कढईमध्ये ठेवले, म्हणजे ते पावसाळ्यात लगेच मऊ होतात. आता शेंगदाणे गार झाल्यानंतर ना त्याची सालं काढून आपण बारीक करायला घेतलेलं आहे. असं बा एक भरडं बारीक करायचं, म्हणजे लाडू खाताना छान लागतात. आता हे वन बाय वन आपण हे सगळं जसं सेपरेट भाजलं होतं तसं आपण हे बारीक करून घेणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हे मखाणे पण आपले बारीक करून झालेले आहेत. सगळं आपण एकत्र मिक्स करणार आहोत. मिक्स केल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, नंतर ना थोडीशी वेलची पूड टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. गोडाचा कुठलाही पदार्थ बनवताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्या पदार्थाची टेस्ट छान लागते. आता इथे आपण पातेल्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे आणि ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले त्या वाटीने आपण एक वाटी आई नैसर्गिक शेतीचा गूळ खिसून घेतलेला आहे. तो चांगला पातळ झाला की मग आपण हे सगळं बारीक करून घेतलेलं टाकायचं आहे. टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आपण गुळामध्ये प पातळ करताना पाणी घातलेलं नाही आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसात जर ओलसर लाडू झाले तर बुरशी येते, त्या जास्त दिवस टिकत नाही आहेत. त्यामुळे बिना पाण्याचाच गूळ पातळ करून असे लाडू बनवायचे. थोडंसं आता हे आपल्याला बांधायला थोडंसं हार्ड जातं आहे, तर आपण इथे अगदी छोटी वाटी अर्धी गरम दूध घेतलेलं आहे, ते टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा छान असं लाडू होतोय आणि पटकन वळतोय. आता आपण असे सगळे लाडू बांधून घेऊया. हे लाडू अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप गरजेचे आहेत, खास करून महिलांसाठी, कारण महिलांमध्ये तिशीनंतर ना हिमोग्लोबीन आणि कॅल्शियमची कमतरता होते, तर ही रोज एक सकाळी लाडू खाल्ला तर ही आपण कमतरता भरून काढू शकतो. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.